लातूर बस आगाराने सोलापूरसाठी जादा बसेस सोडाव्यात. विद्यार्थ्यांची परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा लक्षात घेता लातूर बस आगाराने सोलापूरसाठी जादा बसेस सोडाव्यात, अशी विद्यार्थ्यांकडून आणि त्यांच्या पालकांकडून विनंती करण्यात आली आहे. ही परीक्षा सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे आणि परीक्षेसाठी लातूरमधून बरेच विद्यार्थी प्रवास करणार आहे. विद्यार्थ्यांनी सांगितले की, सोलापूरमध्ये परीक्षा असल्यामुळे आम्हाला प्रवासाची चिंता आहे. नियमित बस सेवा पुरेशी नसल्यामुळे आम्ही लातूर बस आगाराकडे जादा बसेसची मागणी करत आहोत. पालकांनी देखील या मागणीला पाठिंबा दिला आहे आणि बस आगाराने या प्रकरणात त्वरित निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. विद्यार्थ्यांना आणि पालकांना आशा आहे की लातूर बस आगार लवकरच सकारात्मक प्रतिसाद देईल आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षेला जाताना प्रवास सुलभ होईल.